जय संताजी. माझे नाव धनश्री मयूर जिरापुरे. येत्या एकोणवीस जुलैला आपल्या अमरावतीमध्ये भव्य असा तेली समाजाचा भव्य उद्योजक मेळावा तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आपण आयोजित केलेला आहे. सकाळी दहा वाजता संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे. त्यासोबतच जे टेन्थ आणि ट्वेल्थ जे पासआउट स्टुडंट्स आहे, त्यांना कंटिन्यू कन्फ्युजनमध्ये असतात ते की टेन्थ नंतर त्यांनी किंवा ट्वेल्थ नंतर त्यांनी कोणत्या फील्डकडे जायचे. त्यासाठी आपण प्रख्यात असे एक मोटिवेशनल स्पीकर यांना आमंत्रित केलेले आहे. त्यांचे नाव आहे सुशील आगरकर. ते आपल्याला हेच गाईड करणार आहे की टेन्थ आणि ट्वेल्थच्या स्टुडंट्सनी त्यांना कशात स्कोप आहे, कोणत्या साईडनी त्यांनी गेले गेलं पाहिजे. त्यासोबतच ते जे पण बिझनेसमॅन जे लोक आहेत त्यांना सुद्धा ते गाईड करणार आहे की आपला सेल कसा वाढवावा. सगळ्यांनी आपल्या मित्रपरिवारांना सगळ्यांना घेऊन या.